शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, लवकरच त्यामध्ये आपल्या खरीपाला सुरुवात होईल. बऱ्यापैकी आपण जर पाहिलं तर केरळमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि काही काही शेतकऱ्यांनी तसं जर पाहिलं तर कपाशीचं जे काय आहे म्हणजे पेरण्या लागवडी वगैरे त्यामध्ये सुरुवात केलेली आहे. आता कपाशी पिकाचं नियोजन करत असताना आपला जो पहिला टप्पा असतो तो म्हणजे की खताचं व्यवस्थापन करणं, नेमकी कोणते खतं द्यायचे आहे आणि केव्हा द्यायचे आणि खतं देत असताना कोणते दिल्यामुळे आपल्याला कशा पद्धतीने चांगला फायदा होऊ शकतो हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले लवकरात लवकर अडीच लाख त्यामध्ये शेतकरीचा फॉलोअरचा जो काही टप्पा आहे हा पूर्ण व्हायला मदत होईल. आणि तुम्ही जे काही भरभरून प्रेम देताय त्या देणाऱ्या प्रेमा खातीरच आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. तर आता शेतकरी मित्रांनो, कपाशीला खताचं नियोजन करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला एकतर सुरुवातीला एक बेसल डोस त्यामध्ये देऊन घ्यायचा आहे आणि एक नंतर दुसरा एक डोस आपल्याला म्हणजे जो की आपला पहिला असताना आहे लागवडीनंतरचा पहिला डोस हा त्यामध्ये एक वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान आपल्याला त्यामध्ये द्यायचा आहे. कारण जे काही आपले खतं वगैरे असतात त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश हे बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना माहित असेल की हे पिकाला लागू व्हायला खूप त्यामध्ये टाइम लागत असतो. याच्यासाठी जर ते तुम्ही पेरणी करण्यापूर्वी जर दिलेलं असेल तर ते तुमच्या कपाशीला लवकर लागू होत असतं आणि पुढे जाऊन आपल्या बोंडांची चांगली साईज होणं असेल किंवा आपल्या कपाशीमध्ये लाल रोग वगैरे यांसारख्या कोणतीच समस्या त्यामध्ये येत नाही, पातेगळ असेल, बोंडगळ वगैरे असेल यांसारख्या समस्या येत नाही. कारण हे जे काही अन्नद्रव्य आहे हे पिकाला वेळेवरती मिळले जातात आणि आपलं पीक अतिशय तंदुरुस्त राहायला मदत होत असते. पण बऱ्यापैकी काही काही शेतकरी त्यामध्ये सुरुवातीला खत देत नाही, काही काही त्यामध्ये फुलीवरती सुरुवातीला देत असतात. त्याच्यामुळे तुम्ही ठरवा, तुम्हाला द्यायचं असेल तर मी तेही सांगतो आणि समजा तुम्हाला कपाशी उगवल्यानंतर जर द्यायचं असेल तेही सांगतो. पण माझ्यामध्ये सुरुवातीला एक थोडेफार दो, एक दोन खतं आणून टाकून द्या आणि त्याच्यानंतर सुद्धा एक वीस पंचवीस दिवसानंतर एक खताचा कमी किमतीत कसा डोस बसेल या हिशोबाने नंतर पण थोडेसे खत द्या, जेणेकरून चांगलं तुम्हाला उत्पन्न मिळेल. आता यातल्या पण आपल्याला खताचं नियोजन करत असताना तुमची जमीन कशी आहे, चांगली जमीन असेल तर तुम्ही लागवड करण्यापूर्वी म्हणजे बेसल डोस पण देऊ शकता आणि त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर म्हणजे आपली कापूस उगून आल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी पहिला डोस असं त्यामध्ये नियोजन करू शकता. पण एखाद्या शेतकऱ्याची पूर्णच कोरडवाहू कपाशी आहे त्यांनी शक्यतो सुरुवातीला काही खतं वगैरे टाकत बसू नका, विनाकारणचा काही खर्च करू नका. डायरेक्ट त्यामध्ये कापूस उगून आल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसानंतर एक दोन चार खतं आणा, मिक्स करा आणि ती खतं देऊन टाका, बस. बाकी काही त्यामध्ये करू नका, विनाकारणचा खर्च त्यामध्ये. पण ज्यांची भारी जमीन आहे, चांगलं नियोजन असेल त्यांनी थोडेफार खतांचं चांगलं नियोजन करा, जेणेकरून त्यांचं उत्पन्न चांगलं येऊ शकतं. तर लागवड करण्यापूर्वी आपल्याला जर खत द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट वापरणे त्यामध्ये गरजेचं असतं. सिंगल सुपर फॉस्फेट वापरत असताना त्यामध्ये जे झेरॉन नावाचं खत येत असतं याचा त्यामध्ये शक्यतो वापर करा. याच्यामध्ये फॉस्फरस पण येतं म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट पण येतं आणि याच्यासोबत बाकीचे जे काही पाच मायक्रोन्युट्रिएंट आहे ते मायक्रोन्युट्रिएंट पण येत असतात, जेणेकरून तुम्हाला ते डबल देण्याची गरज पडत नाही. ते देत असताना दोन बॅग द्या. आणि त्याच्यासोबत एक शेतकरी मित्रांनो I C L कंपनीचं पॉलिसल्फेट नावाचं एक खत येत असतं, याच्यामध्ये पण जे दुय्यम अन्नद्रव्य आहे, सगळ्या प्रकारचे दुय्यम अन्नद्रव्य आहे आणि एक नॅचरली त्यामध्ये असलेला हा स्रोत आहे, हे पण त्यामध्ये मापात पडतं, जास्त काही महाग जात नाही. हजार अकराशे रुपयाला त्यामध्ये पंचवीस किलोची बॅग मिळते.
साधारणपणे जास्तीत जास्त माझ्यामध्ये नऊशे साडे नऊशेलाच मिळते, पण काही ठिकाणी थोडीफार जास्त किंमत असू शकते. ही एक बॅग आणि सिंगल सुपर फॉस्फेटचे दोन बॅग, अशा जर तीन बॅग जर मिक्स करून जर तुम्ही लागवड करण्यापूर्वी जर कपाशीला दिलं, अतिशय उत्तम तुमची कपाशीची उगवण पण होईल आणि कापूस एकदम सुरुवातीला लवकर तुम्हाला वाढलेला दिसून येईल. हे झालं त्यामध्ये पहिला लागवड करण्यापूर्वीचा डोस. आता पण याच्यामध्ये जर काही शेतकऱ्यांना समजा झेरॉन नाही मिळालं किंवा पॉलिसल्फेट नाही मिळालं, त्यांनी त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेटची डायरेक्ट त्यामध्ये एक बॅग आणा आणि एमओपी ची एक बॅग, कारण जे काही म्युरेट ऑफ पोटॅश आहे हे पोटॅश लागू व्हायला जास्त टाइम लागतो, हे मिक्स करून तेही डायरेक्ट जर सुरुवातीला लागवड करण्यापूर्वी दिलं तरी पण चालेल, काही त्यामध्ये समस्या वगैरे तुम्हाला येणार नाही. आता मेन जो आपल्याला डोस द्यायचा आहे तो म्हणजे की लागवड झाल्यानंतर, म्हणजे आपल्या कपाशीची आपण लागवड केली, कापूस आपला मस्त चांगला उगून आला, एक चार पाच पानावरती कापूस आहे, अशा वेळेस आपल्याला पहिला खताचा डोस त्यामध्ये द्यायचा आहे आणि अतिशय महत्वाचा हा असलेला त्यामध्ये डोस आहे. तर हा डोस देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, द्यायला बिलकुलही उशीर करायचा नाही, वेळेमध्ये आपल्याला डोस द्यायचा आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुमचा कापूस वीस ते पंचवीस दिवसांचा होईल त्यावेळेस पहिला डोस द्यायचा आहे. तुम्ही जर उशीर केला कपाशीला खताचा डोस द्यायला तर तुमची वाढ होणार नाही. समजा आपण त्यामध्ये आहे, आपल्याला भूक लागली, मला आज भूक लागली आणि मी जर दोन दिवसांनी जेवण केलं तर माझी काय अवस्था राहील, सेम त्याच पद्धतीची अवस्था पिकाची पण होणार आहे. पिकाला जेवढ्या लवकर जे गर खायला गरजेचं आहे ते जर तुम्ही लवकर दिलं नाही, त्याला तुम्ही जर उशीर केला तुमचं पीक सुद्धा कोमात जाईल, त्याची वाढ वगैरे होणार नाही. याच्यासाठी या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. आपल्याला खतं देत असताना उशीर करू नका, खतं आत्ताच खरेदी करून ठेवा, जेणेकरून वेळेवरती ते खतं आपल्याला देता येईल. आता याच्यामध्ये देत असताना बऱ्यापैकी शेतकरी डीएपीचा वापर करत असतात, डीएपी त्यामध्ये देऊ शकता, माझं काही म्हणणं नाही, पण मी तुम्हाला सांगत असतो की आपण दरवर्षी डीएपी डीएपीच त्यामध्ये वापरतोय, आलटून पालटून त्यामध्ये आपण खतांचा वापर केला गेला पाहिजे. जसं की तुम्ही मागच्या वर्षी डीएपी वापरले कपाशीला, ह्या वर्षी तुम्ही दहा सव्वीस देऊन पहा, किंवा त्याच्यानंतर बारा बत्तीस सोळा देऊन पहा, किंवा तीन पंधरा पंधरा असेल त्यामध्ये ते खत देऊन पहा, असे वेगवेगळे खतं वापरून पहा. कारण काय होतं, तेच तेच जर त्या पिकाला जर तुम्ही दिलं तर म्हणावं तसा प्रतिसाद आपलं जे काय असणार पीक आहे त्या खताला देत नाही आणि परिणामी म्हणावे तसे रिझल्ट त्या खताचे आपल्याला दिसून येत नाही. याच्यासाठी डीएपी जर अनेक शेतकरी मी पाहत असतो की डीएपीचा डीएपी वरती जास्त भर आहे, त्यासाठी तुम्ही बाकीचे खतं वापरा. माझ्यामध्ये जर द्यायचं झालं तर तुम्ही दहा सव्वीसचा वापर करा, कारण त्यामध्ये पोटॅश पण येऊन जातं, तुम्हाला सेपरेटली पोटॅश टाकायची गरज पडत नाही. आता पहिला डोस देत असताना जर तुमची भारी जमीन आहे, एकदम चांगली जमीन आहे, तर अशा वेळेस दहा सव्वीसची एक बॅग द्यायची आहे. त्याच्यासोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो द्यायचं आहे आणि एक मायक्रोन्युट्रिएंटची त्यामध्ये किट येत असते, वेगवेगळ्या कंपन्यांची एक वीस ते पंचवीस किलोची किट येत असते. त्याच्यामध्ये झिंक सल्फेट असतं, त्याच्यामध्ये फेरस सल्फेट असतं, बोरॉन असतं, आयर्न असतं, मॅग्नेशियम सल्फेट पण असतं. हे असे सगळी त्यामध्ये किट असलेली एक पंचवीस किलोची किट येत असते. हे असे तिन्ही खतं त्यामध्ये मिक्स करायचे आहे आणि तुमच्या कपाशीला वीस ते पंचवीस दिवसानंतर ही खतं द्यायची आहे. याच्यामुळे अतिशय जोमदार तुमच्या कपाशीची वाढ आणि फुटवा झालेला तुम्हाला दिसून येईल. फुटव्यासाठी बाकी काही करायची गरज पडणार नाही.
एकदम अतिशय समतोल असलेले त्यामध्ये खत आहे. मी मॅग्नेशियम सल्फेट याच्यासाठी पहिल्या डोसमध्ये सांगितलं आहे की तुमच्या कपाशीला पुढे लाल्या रोग येणार नाही. म्हणजे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं कसं आहे, रोग आला की तिथून पुढे नियोजन करतात, तिथून पुढे खत वगैरे देत असतात. पण रोग येण्याआधीच जर आपण सगळ्या गोष्टी दिलेल्या असेल तुमचं पीकही चांगलं राहतं आणि आपल्याला जास्त खर्च होत नाही. त्यासाठी या पद्धतीने खताचा डोस त्यामध्ये द्यायचा आहे. जर तुम्हाला नाहीच दहा सव्वीस मिळालं तर ऑप्शन तुम्ही समजा याचा त्यामध्ये देऊ शकता, अठराशे चाळीस त्यामध्ये झिरो देऊ शकता, डीएपीचा वापर करू शकता. किंवा जर समजा तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंटची किट पण नाही मिळाली तर अशा वेळेस तुम्ही समजा मार्केटमध्ये इफको कंपनीचं जे सागरिक आहे दाणेदार हे त्यामध्ये वीस किलो वापरू शकता. किंवा त्यामध्ये टाटा कंपनीचं ध्रुवी गोल्ड आहे तसं पंचवीस किलोच्या बॅगमध्ये दाणेदार स्वरूपात येतं, त्याचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. किंवा हाय पॉवर शक्ती गोल्ड नावाचे हे दोन त्यामध्ये चांगले खत येत असतात अतिशय स्वस्तामध्ये, तो साधारणपणे अकराशे रुपयामध्ये तुमचा एकदम चांगला डोस त्यामध्ये तयार होऊन जातो. हे सुद्धा तुम्ही डीएपी सोबत किंवा दहा सव्वीस सोबत मिक्स करून त्यामध्ये देऊ शकता. मग मॅग्नेशियम सल्फेट आणि एक दाणेदार खत असं आपल्याला कंपल्सरी द्यायचं आहे. त्याच्यासोबत एक तिसरं खत ऑप्शन देत असताना पंचवीस किलो हे तुम्हाला जे मिळेल त्याच्यानुसार तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कपाशीच्या खताचं नियोजन करा, निश्चित चांगला तुम्हाला फायदा झालेला दिसेल. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.